लोढोलीचा लाचखोर ग्रामसेवक अडकला एसीबीच्या जाळ्यात. अखेर एसीबीच्या माध्यमातून शिकविला एका घरकुल धारकाने त्यास धडा. शासकीय कर्मचारी वर्गात उडाली खळबळ. चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाचे केले जनतेंनी स्वागत. लाच घेणे व देणे हा कायद्याने गुन्हा आहे याची जाणीव असताना देखील एका घरकुल मंजूर धारकास वेठीस धरून चक्क दहा हजार रुपयांची लाच मागणाऱ्या एका ग्रामसेवकास चंद्रपूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी नुकतीच रंगेहात पकडल्याची घटना घडली. या घटनेमुळे शासकीय कर्मचारी वर्गात एकच खळबळ उडाली आहे. शासनाचा गलेलठ्ठ पगार असताना देखील त्यास लाचेचा मोह टाळता आला नाही. परिणामी तो एसीबीच्या जाळ्यात अलगद अडकला. या लाचखोर ग्रामसेवकाचे नाव चंद्रशेखर केशव रामटेके असून तो लोढोली येथे कार्यरत होता. शासनाचे घरकुल मंजूर झालेल्या घरकुल धारकास देयके काढून देण्यास तो दहा हजार रुपयाची चक्क मागणी करू लागला होता, परंतु त्यास ही रक्कम देण्याची मुळीच इच्छा नव्हती. शेवटी त्या घरकुल धारकांनी चंद्रपूर येथील एसीबी कार्यालय गाठत या लाचखोर ग्रामसेवकाची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सापळा रचून त्या ग्रामसेवकास एसीबीच्या टीमने रंगेहात पकडले. सदरहू कारवाई नागपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस डॉ अधीक्षक दिगंबर प्रधान, अप्पा पोलीस अधीक्षक संजय पुरंदरे यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक श्रीमती मंजुषा भोसले, नरेशकुमार नन्नावरे, हिवराज नेवारे, प्रदीप ताडाम, पुष्पा काचोळे व लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली. या कारवाईचे जनतेने स्वागत केले आहे. किरण घाटे, सुवर्ण भारत विशेष प्रति.